नमस्कार पवार सर.
नमस्ते नमस्ते.
काय नाही म्हटलं, सगळं लागलं ना बरोबर ते आता?
हा, फिटिंग बिटिंग सगळं व्यवस्थित झालं आहे, चालू झालं आहे, आला आहे रिझल्ट चांगला आहे.
ओके. रिझल्ट तेच आधी फोन केला होता, कारण काय आम्ही डोमेस्टिकमध्ये काय केलं.
मला ऐकून घ्या, मी काय केलं, मी दाढी करतो, दाढी रोज.
हां बोला. हां बरोबर.
हा, दाढी केल्यानंतर त्या दाढीच्या खाली एक स्टीलचं भांडं होतं, त्याच्यावर पाणी पडू नये का नाही, तर त्याच्यावर आपल्या मिठाचा थर साठलेला होता, ते मी ब्लेडनं काढून टाकला.
हो. हां बरोबर. हो.
दुसरी गोष्ट, आपण ज्या आपल्या कॉकला बारीक असं पाणी फेसासारखं पडतं, त्याचे एक बारका हे असतो, मला वाटतं काय म्हणतात त्याला,
हां
बारीक नाही का ते फलासारखं असतं बघा, त्याला थोडक्यात आपण वायसरा म्हणूया किंवा ती जाळी असती, तर ती जाळी मला काढून टाकावी लागत होती.
हां जाळी जाळी. हां बरोबर.
काढून टाकलीच होती मी एक अर्धा दिवसापूर्वी, आणि मी एक महिन्यापूर्वी तिथं तयार केलेली आता नवीनच.
हां
तर ती जाळी मी सोमवारी काय केलं, मला पाण्याचा हलका जाडपणा मला लगेच जाणवला, तर मी ते पाहिलं तर माझी मला स्वतःचा रिझल्ट चांगला आला, म्हणजे मी ती जाळी बसवून टाकली, बसवली.
बरोबर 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 आहे. हां हां हां
आणि दुसरी गोष्ट, मी माझ्या भाडेकरूंना बी विचारलं, माझे एक दोन भाडेकरू आहेत तिथं, त्यातल्या एका भाडेकरूला विचारलं तुम्हाला केस गळतीचं किंवा पाण्याच्या ह्याच्यामध्ये काय जाणवतंय, तर रिझल्ट एक नंबर आहे.
हां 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 चालेल चालेल चालेल.
आहे काही
म्हणजे काय त्यांना सांगतो म्हणजे की कारण काय होतं माहिती आहे का, मी तुम्हाला काय विचारण्यासाठी फोन केला माहिती आहे, माझ्याकडे नंबर सेव्ह होता पण मला आठवत नव्हता.
हां
मी आता माळशेकरांकडनं नंबर घेतला, कारण कसं होतं की ते आउटलाईनला लावलं ना की त्याच्यामधनं तुम्ही ते दाढीचं जे भांड्याचं सांगितलं तर ते म्हणजे त्या भांड्याला पूर्णपणे पहिले क्लीन केलं आणि नंतर काय केलं?
बरं बरं हां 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 नाही नाही नाही, आता मी ते भांडं मी वापरत होतो ना पूर्वी, तर त्या भांड्यावर आपल्याला मिठाचा थर म्हणजे त्या क्षाराचा थर आला होता, तर ते मी ब्लेडनं काढून टाकलं, ते स्वच्छ झालं एकदम चकाचकी पहिल्यासारखं, कारण ते इतकं मऊ आहे की ते ब्लेडशिवाय निघू शकत नाही, ब्लेडच्या धारानं निघलं ती मिठात, बरोबर का?
हां हां हो, क्षारांचा थर. बरोबर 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 आहे. हां हां बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
मग ती धार आता निघाली, तर त्याच्यावर आता माझं रोज पाणी पडतंय.
हां बरोबर बरोबर.
आज माझा चौथा पाचवा दिवस आहे, बरोबर ना?
हो.
तर 4-5 दिवसात त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा थरच नाही.
हां बरोबर बरोबर. तर कारण त्याचं कारण तो चिकटण्याचा गुणधर्म नाहीसा झाला.
नाही नाही, म्हणजे आपल्या जे पाण्याचा जी आउटपुट तुमचा जे रिझल्ट आहे तर तो ओके निघालेला आहे.
हो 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 बरोबर.
आणि तुमच्या माळशिकऱ्यांना सांगितलं, ते माझे पाहुणेच आहेत, म्हणजे विशेष म्हणजे, तर ते त्यांना म्हणलं तुम्हाला तुमच्या इथं कुठं कोणाला डेमो किंवा काही दाखवायचं असेल तर शनिवार रविवार किंवा म्हणजे माझ्या शाळेचा टायमिंग वेगळा असतो ना, 10 ते 5:30, त्यांना म्हणलं त्यानंतरच्या वेळेमध्ये मी
हो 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 हो. नाही, तुम्हाला विनंती करायला माहिती आहे का, ते कराच तुम्ही. आणि तुमचे जे म्हणजे शिक्षकांचं सगळे हे असतात ना, काय असतं हे जे तंत्रज्ञान आहे ना, तर ते त्याची किंमत पण एकदम रिझनेबल आहे.
हां हां
म्हणजे आता तुमचं 5 फ्लॅट होते म्हणून ती किंमत लागली आहे समजा, पण जर का ते तुमचे 50 फ्लॅट असेल ना तरी किंमत तेवढीच येणार.
हां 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 हां
आणि मी त्याला तुमचं आता तुम्हाला एक पुढचं सांगतो हे आणखी.
ते कंपनी फ्लॅटचं काम चाललंय, तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही घ्या.
हो
परत एक दौंडचा मला कस्टमरचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं माझ्या त्यांना म्हटलं शनिवार रविवार काय नाही, डोळं झाकून बसू नका, मला स्वतःला वैयक्तिक रिझल्ट आहे आणि माझ्या पाहुण्याने 10 वर्षापूर्वी बसले, पण ते काही मला माहीत नव्हतं, पण ते फेसबुकला मी पाहिलं.
हो हो
आता ते माळशिकऱ्यांनी काय करायला पाहिजे माहिती का, त्यांचा जो ग्रुप आहे म्हणजे ह्याला त्याचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपवर ते जाहिरात टाकली पाहिजे किंवा हे राहत होतो ना मी दुसरीकडं,
बरोबर. हां हां हो हो. नाही नाही करतात. हां मग तिकडचं पाणी कसं होतं?
तिकडचं पाणी पण असंच आहे, खराब आहे.
ओके ओके ओके. हां बरोबर
हा, पण तिथं काय होतंय, मी आता स्वतःचा निर्णय, मी स्वतः मालक आहे आणि 6 माझे फ्लॅट आहेत, माझा सुलतान मी स्वतः निर्णय हा घेतलेला आहे.
बरोबर बरोबर. हां बरोबर बरोबर.
आणि माझ्या शेजारी पण त्यांना सांगितलं की तुम्ही कॉस्टलीवर जाऊ नका, किंमत म्हणून जाऊ नका, एक 2-4 हजार रुपये जातात आपले, पण ते नाही, परत तुम्हाला काही करायची गरज नाही.
हां हां आयुष्यामध्ये एकदाच येते फक्त.
आणि तुमचे केस गेल्यानंतर, गळल्यानंतर परत तुम्हाला केस येणार नाहीत, हे महत्त्वाचं आहे ना आपल्याला.
बरोबर. ते कधी येत नाही. बरोबर बरोबर बरोबर
मी त्यांना म्हणजे तुम्ही मला काय काही पैसे देऊन मला कामाला ठेवले असं नाही, पण मी जे रिझल्ट चांगला येतोय तो आपल्याला चांगला सांगायला काय.
हो. अहो तुम्हाला एक सांगतो की तुमचं आता हे जे 6 भाडेकरू आहेत ना, तर प्रत्येकाने जे आरो लावलेत ना, तो आरो आता कधीच जाणार नाही.
हां हां नाही मग ते नाही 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 त्याला आपला स्वतः आरो आहे ना, स्वतः आमचा स्वतः आमचा आहे.
हो हो, तेच म्हणतो ना, तुम्ही आता जो आरो आहे ना त्याचं तुम्ही काय करा फक्त माहिती आहे का, तुम्ही पाणी बंद होईपर्यंत वाट बघा. म्हणजे जेव्हा आरो खराब होतो म्हणजे काय होतं, वेस्टेज पाणी वाढतं आणि चांगलं पाणी बंद होतं, कमी होतं, बरोबर आहे.
हां हां बरोबर आहे. हां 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 हां
आता हा तुमचा जो थर जमला नाही वगैरे ना, तर काय माहिती आहे का, आम्हाला एवढं आतून भरून येतं ना की आम्ही सगळी टेक्नॉलॉजी बनवले ना, आणि त्याचा आता तुम्हाला एक आणखी सांगतो की तुमच्या मनात येईल की चालले 10-15 वर्ष वगैरे, असं नाही.
हां
तो इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे ना आतमधला, तो इलेक्ट्रॉनिक ज्याच्यामध्ये लाईट लागते ना, तो पार्ट जो आहे तो पार्ट जिथपर्यंत चालेल म्हणजे त्याची 5 वर्ष गॅरंटी आहे आणि त्याचं इन्फायनाईट लाईफ आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला अगणित लाईफ आहे.
हां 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 हां
त्यामुळे ते मशीन आहे ना, हे 2-2 3-3 पिढ्या चाललं म्हटलं ना तरी काही अतिशयोक्ती होणार नाही त्याच्यामध्ये, कारण ते पॅनल दिलंय, सगळं दिलंय, प्रोटेक्शन पूर्ण दिलेलं आहे त्यामध्ये.
हां नाही बरोबर. नाही मला ते खूप छान वाटलं.
त्यामुळे हो
मला सोमवारीच पाणी जोडल्या जोडल्या चालू केलं लगेच आम्ही. मी फिल्टर बोलून आणला.
हो हो हो
माझा प्रॉब्लेम क्रिटिकल होता. त्या फिल्टरला हे म्हणले मला शिकारी मी जोडतो, पण माझं काय होतं, मी माझ्यावरचा जो फ्लॅट आहे त्यावर आम्ही जिगजॅग केला आणि आमच्या दोन खाली ते एकसारखे, पण ते आम्ही खालीला पाणी घ्यायचं म्हणजे आम्हाला पण ते आलं पाहिजे ना पाणी.
हो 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 बरोबर आहे.
मग ते सगळं पाणी एका पाईपातनं घेतलं आणि परत त्या पाईपाला तुमच्या जोडून मशीनमधनं एका पाईपातनं सगळीकडे आपण पाठवलं.
हो हो
ते करायला मला माळशिकऱ्यांना लगेच जमलं नसतं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे सरळ जे असतं का नाही त्याला ते जमल, पण ते असं प्लंबरचं काम आहे बऱ्याचशा गोष्टी.
हो नाही नाही, मी त्यांना सांगितलं की म्हटलं तुम्ही आता फक्त सुरुवातीला सगळं बघून घ्या, नंतर तुम्ही जे लोकल प्लंबर असतात ना त्यांच्याकडेच काम द्या, म्हटलं त्यांचं काम आहे ते.
नाही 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 प्लंबर नाही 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 ते नाही प्लंबरच मानला स्वतः, प्लंबरच माझ्याकडे आलता.
हां
कारण त्या प्लंबरला बी त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या दोघांची गाठ घालून दिली, परत आणखी त्यांना फोन दिला आणि ते म्हणले मी माझ्याकडे माझी माणसं आहेत, तुम्हाला मी हे ज्याचं जिथं अडचण मला आहे त्यांना मी डायरेक्ट सांगणार, आणि सांगण्यापेक्षा डायरेक्ट मग माळेगावला जावा, माळेगावला त्या सरांच्याकडे पाहायला तुम्हाला भेटेल.
हो हो बरोबर
आणि तुम्हाला जरी कोणाचे फोन आले तरी तुम्ही मला सांगा, त्यांना म्हणा संध्याकाळी 5:30 आणि सकाळी 9 किंवा शनिवारी दुपारी आणि रविवारी दिवसभर कधीही तुम्हाला तिथं प्रत्यक्ष त्या माणसाला सांगितलं जाईल, किंवा माझा नंबर द्या त्यांना आणि त्या नंबरवरती मला सांगितल्यानंतर तुम्हाला ते
बरोबर हो हां हो बरोबर हो नाही चांगलं आहे. मी तुमचा आता सगळा अनुभव नाही, आम्ही डोमेस्टिकमध्ये पण जरा चांगलं काम चालू करतो, कारण काय ॲग्रिकल्चरमध्ये तर आमचं प्रचंड आहे, पण ॲग्रिकल्चरमध्ये आता तुम्हाला एक आता 7 दिवसापूर्वी सक्सेस स्टोरी नवीन काय आली आहे की आता तुमचा एरिया माहीत नाही, पण तिकडे पंढरपूरला काय करतात, नदीच्या पाण्यावरती ते लोक केळी करतात.
हां हां बरं
केळ्याची शेती आहे ना नदीच्या पाण्यावर करतात, पण या पाण्यावर करू शकत नाही, कारण केळी म्हणजे टोटल लॉसमध्ये जातात.
हां हां बरोबर आहे.
तर तो शेतकरी, त्याचा ऑडिओ रेकॉर्ड झाला आहे, तो म्हणाला की आम्ही 5 एकरमध्ये 7 लाख लॉसला गेलो होतो, वॉटर कंडिशनर लावलं आणि आमचं, हां बघितलं असेल तुम्ही ते, तर ते 7 लाख रुपये झाले.
हो ते मला नाही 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 मला ते माळशिकऱ्यांनी सांगितलं, म्हणले आम्ही असं असं केलेलं आहे, त्याचे त्या केळीमध्ये 5 एकरातल्या केळीचा जो नफा आणि 2 एकरा केळीचा नफा हे मशीन बसल्यानंतर असा असा रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
हो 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 खरं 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 हो
ते पण मला त्यांनी मला ते तिथं आलते त्या प्लंबरला बी आम्ही सांगितलेलं आहे बरं का, ते बऱ्यापैकी ते हे होईल.
हो
मला तुमच्याकडे जे काही व्हिडिओ क्लिप असतील माझा नंबर सेव्ह करून ठेवा.
हो हो पाठवतो ना आता तुम्हाला. हो हो मी सगळ्या पाठवतो तुम्हाला.
नाही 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 सेव्ह करून
तुम्ही तो फक्त टायमर असेल ना, बहुतेक तो टायमरमध्ये तो डिलीट होतो असं वाटतंय, तो टायमरची सेटिंग चेंज करा त्याच्यामध्ये, मग ते मेसेज डिलीट होणार नाही.
हां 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 बरोबर
आणि बाकी जोरात करू. आणि इव्हन मी असं म्हणतोय की तुमच्या माहितीमध्ये जेवढी लोकं ज्यांना कोणाला या सगळ्या कामामध्ये इंटरेस्ट आहे ना, असं हे नाविन्यपूर्ण काम आहे त्याच्यामध्ये, तर ते आणि खरं म्हटलं तर एकदम अतिशय परमार्थाचं काम आहे, कारण इतका मोठा प्रश्न तो आपण सॉल्व्ह करतो ना त्याच्यामध्ये.
हां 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 बरोबर हां हां बरोबर. नाही नाही मला प्रश्न असा पडला होता की पाण्याचा प्रश्न म्हणजे हा जीवनाचा प्रश्न आहे आपल्या.
इव्हन हां,
दुसरा असं आहे की आज आपण मी 80 लाखाची इमारत बांधली आणि दुसरीकडलं पाणी फिल्टर पाणी आणू शकत नाही.
खरं आहे खरं आहे खरं आहे. हो
म्हणजे बाथरूमला, आंघोळीला, पियाला पाणी आपण जसं एक जार आणला तर त्याचा तो जार आपण घरातली दोन माणसं पुरवू शकतात.
बरोबर. हो हां बरोबर.
पण दाढी करायची मला, कपडे धुवायचे, त्याला पाणी कुठून आणणार तुम्ही?
हो खडक खडक जरा. हां बरोबर आहे बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी की 9,000-9,500 लिटर पाणी म्हणजे एका कुटुंबाला, बारामतीला काय, मुंबईला काय, किंवा तुम्ही कुठल्या ठिकाणी गेला तरी एका कुटुंबाला कमीत कमी 1000 ते 500 लिटर पाणी सहज लागतं, सहज.
हो बरोबर.
कारण आता काय झालेलं आहे, शौचालयाला पाणी वापरावं लागतंय.
हो हां बरोबर
दुसरी गोष्ट, तुम्ही कपडे धुवायला पाणी पाहिजे, तुम्हाला हातपाय धुवायला पाहिजेत.
बरोबर.
आता पूर्वीसारखं नव्हतं, पण आता हे सगळं चालू झालेलं आहे.
हो
म्हणजे आता खेडेगावामध्ये
सगळं अटॅच आहे ना, सगळं अटॅच आहे. म्हणजे ते सगळं आता अटॅच झालं आहे. कमीत कमी गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे ना एका माणसाला 150 लिटर पाणी तर मिळालंच पाहिजे त्याप्रमाणे.
नाही नाही नाही, हे पाणी मिळतंय, पण आता माझं तिथं जे आहे का नाही, ते पाण्याचा प्रॉब्लेम असा होतोय की माणूस आता आला की हातपाय धुतो, तिथं 10-20 लिटर पाणी आपण.
बरोबर.
आणि आता काय झालं, तुम्ही आता म्हणजे आपला सर्वसामान्य आपली शेतकरी असू द्या, कोणी माणूस असू द्या, पहिलं विचारतो फ्लॅट इथं आहे का, बरं ठीक आहे, पाणी कसं आहे, म्हणजे पाणी भरपूर आहे का, पाणी कसं आहे म्हणण्यापेक्षा पाणी भरपूर आहे का.
हो. हं, हं. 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 हं, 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 हं.
ते म्हणलं नाही जरा पाण्याचा तुटवडा आहे, अरे नको मग राव, मग ते आम्हाला पाण्याचं ज्यादा लागते आणि पाण्याच्यावर आम्ही येऊ शकत नाही.
हो बरोबर आहे. खरं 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 आहे. हो.
हां, म्हणजे हा पाणी कमी म्हणलं की त्याचं भागत नाही. म्हणजे तो
इवन तुमची ओळख जरा लेट झाली सर. काय माहिती आहे का, तुम्ही जे कन्स्ट्रक्शन केलं ना, तर त्याच्यामध्ये तुमचा जो कोणी RCC consultant जो असेल ना, तर ते लोक काय करतात माहिती आहे का, मी तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो.
हां हां हां
याच्या पुढे पण तुम्ही जे जे कोण लोक बांधतायत ना, तर त्यामध्ये आम्ही त्यांना सांगतो की आपल्याकडे ट्रेंड कसा आहे की पाणी म्हणजे फुकट आहे.
हां
त्यामुळे पाण्यासाठी आता राजस्थान हरियाणामध्ये एक ट्रेंड आहे.
हां बरोबर.
ट्रेंड म्हणजे कशी पद्धत आहे की ते काय करतात की पाणी पण सिमेंटसारखं बाहेरून घेऊन येतात त्यामध्ये. आणि तुमच्याकडे पण तसं करायला पाहिजे. म्हणजे काय आहे, आता तुम्ही 80 लाखाची बिल्डिंग हे केलीत ना, मी तुम्हाला सांगतो त्याच्यासाठी जर का 30-35 हजार रुपये पाण्यासाठी बाजूला काढले असते ना, तर ते टँकरने कॅनॉलने पाणी आणायचं, पाणी साठवण्यासाठी प्रॉब्लेम असतो म्हणून खड्डा करायचा, कापड टाकायचं आणि तिकडे 30-40 हजार लिटर पाणी साठवून ठेवायचं.
हां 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 हां
त्याचं कारण असं आहे की त्यात तुमचं तिकडचे लोक काय करतात की हे पाणी आहे ना, मग काम करायचं 10 ते 15% तरी गॅरंटी सांगतो, 10% तरी सिमेंट आहे ना, हे म्हणजे 80 लाखामध्ये नाही म्हटलं तरी 15-20 लाखाचं सिमेंट वापरलं असेल त्यामध्ये.
बरं हां बरोबर आहे. हां
तर ते 15-20 लाखाच्या सिमेंट मागे ना कमीत कमी 5% ते 10% सिमेंट त्यांना जास्त वापरलं गेलं आहे त्यामध्ये. त्याचं कारण त्याला ते हे मिळत नाही, ते स्ट्रेंथ असते ना, ती स्ट्रेंथ मिळत नाही.
बरोबर आहे.
म्हणून तो त्यांचा एक पद्धत आहे.
हां
म्हणजे एखाद्या मुंबईच्या RCC concern सांगितलं ना, एवढं एवढं याला एवढं एवढं सिमेंट वापरा, ते लगेच सांगतात साहेब ते तिकडच्या गोष्टी झाल्या, ते मुंबईचं पाणी आहे, आपल्याकडे मात्र एक गमेला जास्त वापरायला लागतं त्यामध्ये.
हां हां
आणि मग मालक पण काय म्हणतो, जाऊ दे ना आता एकदाच तर बांधायची, मग हे करायचं, पण असं ते सगळं करून एक हे होईल त्यामध्ये.
बरोबर आहे. नाही, मला ते तुमच्या हे पाठवा आणि ते काय करा त्यांना मी बाकीचे जे ह्या भागातले जे आहेत ना कोणी, त्याचे तुम्हाला मी हे करतोय माझ्या पद्धतीनं.
हो नक्की. हो हो नक्की नक्की.
आणि ते दौंडवाले मला म्हणले नाही नाही, त्यांना म्हणावं तुम्ही दौंडवाल्यांनाच आता कसं आहे, बारामतीचं ही कोराळ्यापेक्षा माळेगावचं आहे का नाही, हे बारामती दौंड फलटणवाल्यांना सोपं आहे पाहायला.
हां
आणि एकदा पाहिल्यानंतर शेवटी चांगली गोष्ट याला वेळ लागतो म्हणजे कळायला.
हो हो नाही लागणार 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 लागणार. तो तर आम्ही 12 वर्ष काम करतोय तेव्हा ते आता इथपर्यंत आलंय त्याच्यामध्ये.
नाही नाही, छान केले बरं का, मला खूप आवडलं, तुमचा आभार आहे.
हां हो
उलट त्यांच्या त्याच्या लई मोठं मोठं हे होतं टेन्शन जे होतं का नाही, ज्याला माहिती होता प्रत्यक्ष अनुभव घेणं आणि त्याच्यात हे करणं ते फार वेगळं आहे.
येस हो हो हां हो.
मला ते त्यांना सांगितलं की
फक्त एकच गोष्ट नाही होणार आहे, म्हणजे एखादा म्हणाल ना नाही साहेब बरोबर आहे, पण ते कॅनलसारखं पाणी होत नाही, कॅनलसारखं कधीच होणार नाही ते.
नका होत, ऐकून घ्या, कॅनलचं ऐकून घ्या, कॅनलच्या पाण्याची चव ही काय आहे, हे पावसाचं पाणी आहे ते.
हो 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 हो
मी तुम्हाला सांगतो, मी बोरमध्ये एक गाव आहे, त्या गावामधलं जे आपल्या कौलावर जे पाणी पडतं का नाही, त्या कौलाला अशी पन्हाळी बसवून ते पाणी टाकीत साठवून ठेवतात आणि ते पाणी गाव, संपूर्ण गाव त्या कंपनीने एका घेतलंय, त्या गावातलं पाणी ते वापरतात.
हो हो बरोबर. बरोबर. हो
आणि ते मला वाटते वाबळेवाडी म्हणून इथं शिरूर तालुक्यामध्ये गाव, हा त्यांनी ते खाली शाळेच्या खाली का नाही त्यांनी ते बनवलेलं आहे सगळं पाणी साठवून ते पद्धतीने केलेलं आहे.
हो बरोबर आहे. म्हणजे रेनवॉटर हार्वेस्टिंग झालं, रेनवॉटर हार्वेस्टिंग केलं त्यांनी. हं. हं.
सूर्याची किरण वगैरे त्याला जाऊ न देता त्यांनी ते केलेलं आहे.
बरोबर.
पण ते इतकं शुद्ध पाणी नाही, आपल्याला आपल्या डोक्यावरची केस गळली नाही पाहिजेत आणि ते पाण्याचा चिकटपणा किंवा त्या साबणाचा फेस होणं इथपर्यंत झालं तरी काय थोडं काम झालं का?
हो हो हो. हं. हो.
आणि दुसरी गोष्ट पिकाचं नाही आणि पिकाचं कसं आहे, बाकीच्या प्रत्येक गोष्टीला समजा एखादा LED bulb गेला तर तो त्याला लाईफ दिली.
नाही नाही झालं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मेंटेनन्स फ्री आहे ते, म्हणजे त्याचा मेंटेनन्स फ्री अजिबात म्हणजे कॉन्टॅक्टच होत नाही ना त्याचा. हं.
पूर्वी बघा 10 रुपयाचा बल्ब मिळायचा पांढरा, हा तो बल आता ही 100ला आहे, पण 100च्या बलाची गॅरंटी फुल आहे, 2 वर्षाची गॅरंटी तो 4-10 वर्ष जात नाही.
हो बरोबर आहे.
पण हा 10 रुपयाच्या बलाला एकदम लाईट जर आली खटकन झाला, म्हणजे तुम्ही टाकलेला बल सुद्धा कधी जाईल ही गॅरंटी नाही, म्हणजे लगेच उडतो तो बल.
बरोबर आहे. बरोबर.
बारीक नाही का त्याला तारे बारीक अशी, तेव्हा जर लाईट जोरात आली, पॉवर आली, काय झालं तर उडतोय बल.
हं, हं, हं. बरोबर. हां हां.
पण हा LED bulb उडत नाही.
बरोबर.
तसं तुमचं ते LED बलासारखं त्याचं काम आहे की तुमचं ते मेंटेनन्स कमी आहे त्याला, आणि LED bulb काही दुरुस्त होत आहेत, तसं तुमचं ते काय ह्याला दुरुस्तीचा विषयच येत नाही, पण ते चांगलीच क्वालिटीचं आहे असं मला त्यातून मला योग्य.
हं. बरोबर, मेंटेनन्स फ्री आहे ते. हं, हं. हो बरोबर आहे. हो. नाही नाही नाही, तो जो आहे आणि तो जो इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे ना त्याची आम्ही 5 वर्ष गॅरंटी दिली आहे. आणि पहिलं आपलं 2011मधलं जे इन्स्ट्रुमेंट आहे ना, त्यांच्याकडे प्रोडक्ट म्हणजे पहिलं पहिलं म्हणून लावलं आहे, ते अजूनपर्यंत आज आपलं 12 वर्षांतर 13 वर्षांतर चालू आहे.
हां हां
त्यामुळे तोही प्रश्न नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं जे टेक्निक आहे ना आतमधलं, ते सगळं आपण डेव्हलप केलं. म्हणजे उद्या असंही म्हणू शकत नाही की अहो साहेब ते पवार साहेब ते तो करणारा माणूस होता, तो गेला आता, त्याचा मुलगा आता आमच्याबरोबर काम करत नाही, असं नाही आहे. सगळं A to Z आपल्याकडे आहे.
नाही नाही, तुम्ही तुमचा त्याच्यातला जे अभ्यास आहे ना ते परिपूर्ण केलेला आहे, पण त्यात काय झालंय थोडंसं आपल्याला चांगली गोष्ट माहीत व्हायला वेळ लागते.
हां. येस. हो.
तुम्ही मला ते पाठवा, ते माझ्याकडून नाही होईल.
नाही होणार होणार, ते होणार होणार त्याच्यामध्ये.
आता तुम्हाला सांगू का, आणि ह्या भागात गरज आहे, तुम्हाला सांगतो पाण्याच्या भागात आहे ना हे गरज आहे कधी, आणि पाणी वेस्टेज नाही जातो, पाणी वेस्टेज नाही.
हो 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 हो. हं, हं. नाही नाही, अजिबात नाही. एक थेंब पण जात नाही, एक थेंब पण जात नाही अंदाजे.
हा मग त्याच्यामुळे ती नाही ते आणि आपल्याला जारचे पाणी देतात का नाही तुमच्या मुंबईला वगैरे मला माहीत नाही, पण आमच्याकडे इथं काय झालेलं आहे, तिथे जारचे पाण्याचं सिस्टीम आली आणि ते जार म्हणून आपले चांगलं शुद्ध पाणी म्हणून ते पाणी देतात.
हं. हं. हो. हं. हो.
मग म्हणलं फिल्टर पाणी दिलं का, फिल्टर पाणी तर वाया जात नाही, मग हे कसं करतात ते फक्त काय करतायत नायट्रोजन वगैरे टाकून ते गाळून आहे ना ते पाणी स्वच्छ म्हणून आपले पुरवतात, बाकी त्याचे फिल्टरिंग काही होत नाही.
बरोबर आहे. हं. बरोबर. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
ते त्याच्यात पण क्षार आहेतच त्या पाण्यात, पण ते आपल्या
नाही आहे ना, तसं ते हे केलं आहे. आमच्याकडे मुंबईला इतकं चांगलं पाणी असतं ना, तरी लोक नॉर्मल फिल्टर जे असतात ना ते वापरतात, म्हणजे याच्यामध्ये.
हां हां
पण आपल्याकडे काय RO filter वापरलं का तुम्ही?
RO filter आहे का माझ्याकडे?
हां, मग तुम्ही ते ॲक्च्युअलमध्ये ना कधी तुम्ही आता एक शिक्षकात म्हणून तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगतो. जेवढे लोक ROचे जे जार घेतात ना ती कम्प्लिटली चुकीची पद्धत आहे.
हां
याचं कारण सांगतो, ते ROचं पाणी तुम्हाला तयार मिळालं, त्याच्या वर्षाला किती पैसे जातात तो भाग वेगळा, पण तुम्ही ते ROचं जार बनवणार माणसाकडे जा आणि कधीही तुम्हाला ना एक केमिकलचा ड्रम मिळतो तिथे त्यामध्ये, आणि त्याचं नाव आहे अँटीस्केलंट.
हां हां आहे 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 तो
हां, तर तो त्याला सांगायचं की बाबा हा का वापरतो, म्हणतो हा नाही वापरला ना तर सर माझा मेम्ब्रेन लवकर जातो. आणि आपलं जे टेक्निक आहे ना हे ते विदाऊट केमिकलचं काम करतं. पण ते लोक काय माहिती आहे का, ते लोक समजून घेत नाही त्याचं कारण. आणि तुमच्या शाळेतच सांगतो, वाघोद्याला एक याची शाळा आहे, तिथे आम्ही तो जो ROचा प्लांट आहे ना हा गेल्या 6 वर्षापासून मेंटेनन्स फ्री ठेवला आहे आणि विदाऊट केमिकल ठेवला आहे, त्यामुळे ते पण करता येईल.
हां बरोबर आहे. ते महत्वाचं नाही.
हो हो हो
कसं होतंय पण ते लोकांच्या मनामध्ये त्या पाण्याबद्दल जी आवड निर्माण झालेली, पूर्वी बिस्लरी नावाने कंपनी आली, आज आपलं कुठलीही कंपनी असेल तर आपण म्हणतो बिस्लरी द्या.
हो. हं, हं. हो, तसंच आहे, ब्रँड नेम झालं आणि त्याची पाण्याची चव लागली आता, चव लागली त्याला.
नाही नाही त्यांनी नाही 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 ते काय झालंय, बिस्लरी द्या, त्याचं नावच पडलं बिस्लरी, कंपनी दुसरीच आहे, पण ती मागताना बिस्लरी झाली, पण त्या बिस्लरीमध्ये काय आहे, ते शुद्ध आहे का, कोणी आहे का, कोणीच पाहत नाही काय.
हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हं. नाही नाही नाही, तो सगळा विचित्र धंदा आहे. ॲक्च्युअलमध्ये ती जी बाटली आहे ना ते 6 रुपयाची बाटली 20 रुपयाला विकली जाते.
आणि हां अहो ती बाटली पण मला सांगा, तिथं काही ठिकाणी बोर्ड आहेत, ती 20 रुपये लिटरनं पाणी आपण विकत घेतोय, फुकटचं पाणी 20 रुपये लिटर, म्हणजे तो बिझनेस त्यांचा झाला किती?
हो खरं आहे. त्यांनी काय केलं माहिती आहे का, आरो त्याची चूक अशी झाली आहे की आता त्याच्यावर पण आम्ही आलोय, प्रॉडक्ट काढले आम्ही. एक छोटं प्रॉडक्ट आहे ना, आता तुमच्या ओळखीमध्ये कोणी असतील आणि जे आरो करता कंटाळले त्याला आणि त्यांना समजा मोठं युनिट घ्यायचं नाही तर आपण फक्त ना 2,500 रुपयाला युनिट देतो, ते फक्त आरो पुरतं असतं.
हां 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 हां
आता तुमच्या अख्ख्या बिल्डिंगला लावलं त्यामुळे त्याची गरज नाही आहे त्यामध्ये, पण नुसते आरो पुरतं असतं.
हां हां
म्हणजे एखादा म्हणाल ना अरे मी त्या आरोच्या फिल्टरनी मेंटेनन्सने कंटाळलो म्हणून मी ते आम्ही जार घ्यायला सुरुवात केली. आता जारचा प्रॉब्लेम काय असतं माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये जार आणणं फार कठीण असतं आणि इतर दिवशी पण त्याचा हिशोब काढला तर वर्षाला 7 ते 8 हजार रुपये जातात वर्षाला त्यामध्ये.
हां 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 बरोबर आहे.
तर त्याचऐवजी जर का तुम्ही 3,500, 4-5 हजार रुपयाचा आरो घेतलात ना आणि आपलं इन्स्ट्रुमेंट वापरलं तर त्याचा मेंटेनन्स निघतच नाही,
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे. तर चला एकदम चांगला झाला याच्यामध्ये.
मला ते जरा तुमचे नाही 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 मला माझा नाही माझा नंबर सेव्ह करा आणि मलाही जे टाकत जा.
मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो आणि माळशेकरांना फोन करतो. आहे ना, माझा नंबर सेव्ह होता माझ्याकडे, फक्त मी काय केलं म्हटलं लावल्यानंतर 4-5 दिवसांनी फोन करतो म्हणून आत्ता फोन केला.
हां मग बरोबर. नाही नाही त्याच्या ऐकून घे, तसं नाही, त्याच्यावर माळेगाव बारामती करा, म्हणजे काय होईल लक्षात तुमच्या, म्हणजे कसं होतं लक्षात येतं की
हो केलं केलं केलं, नाही नाही केलं ना मी. आहे हा का नंबर आहे ना हा, एक काय नंबर सेव्ह केला सांगतो तुम्हाला, एक मिनिट थांबा. बापू पवार माळेवाडी सर.
बरोबर, माळेगाव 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 बारामती करा, त्या शेजारी माळेगाव.
हां माळेगाव आहे का? ओके ओके, माळेगाव. हां माळेगाव बारामती.
म्हणजे काय होईल, नाही नाही माळेगाव बारामती केलं की तुम्हाला ते सांगायला लोकांना म्हणजे कसं आहे, तुम्ही कुठे आहे, इंदापूर आहे, इंदापूर तुम्हाला बारामती बसणं माळेगाव जवळ आहे, तुम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहू शकता.
चालेल मी करून घेतो. हो बरोबर आहे, राईट राईट राईट.
मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमचं एवढं मोठं मी तुम्हाला शिकलं सांगून तुमचा विश्वास बसण्यापेक्षा प्रत्यक्ष जाऊन त्या माणसाशी बोला, तो तुमचा माणूस आहे.
हां हो हो तसंच काढलं आहे.
नाही नाही तुमचा माणूस आहे. मी तर माझी कंपनी किंवा माझं काय जे आहे ते मी चांगलंच म्हणणार, म्हणजे आपल्या आपण स्वतःला चांगलं म्हणतो, बरोबर आहे ना?
हो हो बरोबर आहे.
तर ते दुसरं तुम्हाला स्वतःला प्रत्यक्ष प्रयोग तो माणूस सांगेल, तो माणूस तर माझा नाही, त्या माणसाला तर मी काही दिलेलं नाही, किंवा त्या माणसाला प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला सांगतो.
त्या त्या त्याच्यावर आपण आतापर्यंत एवढे 10-11 वर्षामध्ये वरती आलोय ना, तो याच्यामुळे झालंय.
हां हां
कित्येक शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलंय साहेब तुम्ही कोणालाही आमचा नंबर द्या, कारण तुम्ही जेवढं काम केलंय ना ते काम पसरवण्यासाठी आपल्याला मदत होईल.
नाही नाही आपल्याला नाही नाही माझा स्वभाव असा आहे की जगाचा फायदा केल्यावर आपला फायदा होतो, हा माझा एक मंत्र आहे.
हां हो हो हो, गिवर्स गेन. खरं खरं खरं,
म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस तुमचं तोंड काळं करणार तर माझे हात भरणार आहे.
बरोबर आहे. आणि जिथे जे आपण पेरू तेच आपलं उगवणार.
मग मला म्हणजे आपले विचार चांगले ठेवले, आपण चांगलं केलं तर आपल्याला फायदा होईल ना, देव देईल ना आपल्याला कुठं जायचं ते.
हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, खरं आहे.
म्हणून ते मला काय, मला माझा तोटा आहे का, मला तुम्हाला चांगल्याला चांगलं म्हणायचं तोटा नाही, वाईट आहे घेऊ नका, मी म्हणेल वाईट आहे मी फसलोय तुम्ही करू नका, पण जे चांगलं आहे ते चांगलं करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.
हो बरोबर आहे बरोबर आहे, खरं आहे. हो बरोबर आहे. बरोबर. आणि खरं लेटेस्ट आहे ना एकदम 11 व्हर्जन आहे ना ते तुमच्याकडे आलं आहे की त्याच्यामध्ये कसं होतं पूर्वीच्या याच्यामध्ये ना कधीतरी आतमधला एक ट्रान्झिस्टर असतो त्याला कधी विकनेस आला असं वगैरे व्हायचं, पण आता ते इतकं बंद झालं आहे की आता तो सगळा विषय संपला पूर्णपणे आणि आता ते 24/7 चालतं त्या याच्यामध्ये, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही.
हा माझा
चालेल सर, मग एकदम चांगली गोष्ट आहे याच्यामध्ये, मी करून घेतो. ओके okay okay.
ठीक आहे, okay okay, Bye.